हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे आज या नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी आहे उपवासाचं थालीपीठ. हे थालीपीठ आपण कोणत्याही उपवासाला दहा मिनिटांमध्ये बनवू शकतो. खूप सोपं आहे बनवायला, अगदी मऊ लुसलुशीत असं हे थालीपीठ तयार होतं आणि चवीला देखील खूपच टेस्टी असं आहे. उपवासालाच नव्हे तर आपण इतर वेळी देखील अगदी सहज फटाफट बनवून खाऊ शकतो. खूप मऊ लुसलुशीत असं हे थालीपीठ तयार होतं, खूप टेस्टी होतं, बनवायला सोपं आहे. तर चला बघूया कसं बनवायचं ते. पण त्या अगोदर जर चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला नक्की सांगा हे थालीपीठ कसं तयार झालं ते. मी इथं मीडियम साईजचे तीन बटाटे खिसणीवर खिसून घेतलेले आहेत, त्याचे लांब लांब असे धागे काढून घेतलेले आहेत आणि दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये जे स्टार्च असतं ते मी काढून टाकलेलं आहे आणि दुसऱ्या एका स्वच्छ पाण्यामध्ये ते घालून ठेवलेलं आहे, काळं पडायला नको म्हणून. आता हा बटाट्याचा खीस सगळा एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते. हाताने थोडंसं पिळून घेतलेलं आहे, त्यामधलं पाणी काढलेलं आहे. आता या बटाट्याच्या खिसामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची घातली, चवीपुरतं मीठ घातलं, चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट घातला मी. तुम्ही उपवासाला जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता खात असाल तर तो देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेते. खूपदा असं होतं की आपण शाबू भिजत घालायचं विसरून जातो आणि त्यावेळी उपवासाला काय खायचं हा प्रश्न पडतो. तर अशावेळी हा पराठा किंवा थालीपीठ बनवायला खूप सोपं आहे आणि बेस्ट पर्याय आहे. तर एक वेळ बनवून बघा. आता या बटाट्याच्या खिसामध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स देखील घालून घेतलेले आहेत, पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर इथं मी चार ते पाच चमचे मिक्सरला फिरवून घेतलेला साबुदाणा घालते. साबुदाण्याचं पीठ मिक्सरला फिरवून घेतलेलं साबुदाणा थोडासा रवाळच राहतो, तो गिरणीवर दळून घेतल्यासारखा एकदम बारीक होत नाही, तर थोडासा रवाळच राहतो. यामध्ये अजिबात पाण्याचं प्रमाण वापरायचं नाही. बटाट्यामध्ये जो पाण्याचा भाग आहे, जे थोडंफार पाणी आहे त्यामध्येच हा साबुदाण्याचा रवा फुलून येतो, तर पाणी घालण्याची गरज नाही. गरज वाटली तर थोडं घालू शकता. आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि बघू शकता छान बाइंडिंग होतंय. जर कमी वाटत असेल तर इथं तुम्ही साबुदाण्याचं पीठ आणखी थोडंसं वाढवून घेऊ शकता. हा बघा, हा साबुदाण्याचा रवा एक वेळ बनवून ठेवा, कधीही उपयोगाला येतो. असा हा घरी फिरवून घेतला मिक्सरला की रवाळ होतो, पण जर आटा चक्कीवर दळून आणला तर तो एकदम बारीक पिठासारखा निघतो. आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यावरती झाकण लावून दहा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे.
दहा मिनिटांनंतर आपण याचे थालीपीठ बनवायला घ्यायचे. तोपर्यंत यास बरोबर खाण्यासाठी आपण एक शेंगदाण्याची झटपट चटणी बनवूया. तर त्यासाठी एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत. मंद आचेवरती तीन ते चार मिनिटं हे शेंगदाणे छान असे भाजून घेऊया. ही शेंगदाण्याची चटणी गोडसर तिखट होते, तर ती पराठ्यांबरोबर व्रतामध्ये किंवा उपवासाला खाण्यासाठी बेस्ट ऑप्शन होतो. तर एक वेळ या पद्धतीनं ही शेंगदाण्याची चटणी देखील नक्की ट्राय करा. शेंगदाणे भाजून झाले, त्याची थोडीशी सालं काढून घेतली आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची आपण चटणी बनवायला घेतलेली आहे. तर या शेंगदाण्यामध्ये दोन चमचे मी लाल तिखट घातलं, बेडगी मिरचीचं तिखट आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं, एक चमचा साखर घातली आणि छान आता हे मिक्सरला मी फिरवून घेतलं. बघू शकता मस्त आपली ही उपवासाची शेंगदाणा चटणी तयार झाली. आता आपण थालीपीठ बनवायला घेऊया. दहा मिनिटं झालेले आहेत. दहा मिनिटानंतर जर हे मिश्रण जास्त कोरडं वाटू लागलं तर यावरती थोडंसं पाणी घालू शकता आणि त्यानंतर पराठे बनवायला घ्यायचे. तर पराठे बनवतेवेळी तुम्ही पराठे डायरेक्ट तव्यावरती सुद्धा घालू शकता. मी इथं बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतलं. तेल लावून घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता जितका आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे तितका या मिश्रणाचा गोळा घेतला आणि हाताने एकदम पातळ असा आपल्याला थापून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता एकदम पातळ असं मी हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आपला तवा देखील गॅसवरती गरम झालेला आहे आणि आता हे थालीपीठ मी तव्यावरती शेकण्यासाठी घालून देते. हे थालीपीठ शेकून घेतेवेळी तेल वापरायचं का नाही ही आपली आवड आहे. तर मी इथं सुरुवातीला तेल घातलेलं नाही, नॉनस्टिक तवा आहे. आणि थालीपीठ घालून झाल्यानंतर मिनिटभरानंतर एक चमचाभर मी तेल पसरवून घेतलं आणि आता मीडियम फ्लेमवरती थोडासा क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा हे थालीपीठ शेकून घ्यायचं. गरम असताना काठाने क्रिस्पी लागतं आणि आतमध्ये मऊ लुसलुशीत असतं. थंड झाल्यानंतर पूर्ण थालीपीठ अगदी मऊ लुसलुशीत तयार होतं, खूप टेस्टी लागतं. तर एक वेळ या पद्धतीनं याप्रमाणे हे थालीपीठ बनवून बघा. कधीही बनवा, कधीही खा, इतकं टेस्टी लागतं की उपवास नसला तरीही तुम्ही बनवून खाल. खूप टेस्टी तयार होतात ही थालीपीठं, बटाट्याची थालीपीठं. तर नक्की ट्राय करा. अशीच मी आणखी काही थालीपीठं बनवून घेते. या थालीपीठांचं हे जे मिश्रण आहे ते आपण अगोदर जास्त प्रमाणात बनवून ठेवू शकतो आणि कधी आपल्याला थालीपीठ खायचे असतात त्यावेळी गरमागरम थालीपीठं आपण बनवून घेऊ शकतो.
तर पूर्ण दोन दिवसापर्यंत आपण हे मिश्रण तयार करून ठेवू शकतो. आणि ही थालीपीठं थोडीशी तिखट असतील तर दह्याबरोबर खायला खूप मस्त लागतात, भन्नाट चव लागते या थालीपीठांची. एक वेळ नक्की ट्राय करा. कोणत्याही उपवासाला, व्रताला कधीही आपण ही थालीपीठ खाऊ शकतो. तर नक्की नक्की ट्राय करा आणि रेसिपीला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्की सांगा ही बटाट्यांची झटपट तयार होणारी थालीपीठं तुम्हाला कशी वाटली ते. आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर ही रेसिपी तुम्ही इतरांच्या बरोबर देखील नक्कीच शेअर करा. Thank you.